नमस्कार, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एका ताईंनी आपल्याला कमेंट केलेली होती, तर आपण अडतीस साईज कटोरी ब्लाऊज जे आहे पेपर कटिंग दाखवत आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मार्कर आहे, टेप आहे, पट्टी आहे, कातर आहे आणि पेपर आहे. तर ह्या गोष्टीचा आपल्याला वापर करावा लागतो. तर चला आता आपण जे आपल्याला कटिंग करायचे आहे तर त्याआधी आपल्याला एक इंच जे एक्स्ट्रा आपला पेपर आहे तो एक्स्ट्रा सोडून द्यायचा आहे, एक इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा सोडून दिल्यानंतर आपण जे तिथून पुढं आपल्याला जे आपल्या ब्लाऊजची जी काही उंची आहे ती उंची आपल्याला टाकायची आहे. तर उंची आहे आपल्या ब्लाऊजची साडे तेरा इंच, आपण त्याच्यामध्ये एक इंच मार्जिनसाठी ॲड केलेला आहे. तर साडे चौदा इंचाची आपली संपूर्ण उंची घेतलेली आहे आपण. आता आपल्याला मोजायचं आहे आपलं शोल्डर. तर शोल्डर आपल्याला किती आणि का आणि कसं घ्यायचं, तर आपला जेवढा पण बॅक साईडचा गळा आहे त्या गळ्या गळ्या माप म्हणजे जेवढा गळा खोल असेल तेवढं शोल्डर छोटं असतं. तर सा चार इंचाचा गळा आहे तर शोल्डर मी घेतलेला आहे साडेपाच इंच. मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच. आपलं शोल्डर जेवढं घेतलेलं आहे साडेपाच तेवढंच आपलं मोंढ्याजवळ साडेपाच इंच येतं आहे का बघून घ्यायचं. तिथून पुढे एक सरळ रेष मारून घ्यायची आहे आपलं शोल्डर ते मोंढ्यापासून. आता आपल्याला छातीचा जो आहे तो चौथा भाग टाकायचा आहे. शोल्डर झालं, मोंढा झाला, आता छातीचा चौथा भाग. अडतीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे तर छातीचा चौथा भाग आलेला आहे साडेनऊ इंच आणि तिथून पुढं आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी ॲड करून घेतलं तर संपूर्ण घडी आहे ती आपली भरलेली आहे साडे अकरा इंच. तर ह्या पद्धतीने आपण संपूर्ण जो बॉक्स आहे तो काढून घेतलेला आहे. शोल्डर झालेला आहे, मोंढा झालेला आहे, परत छातीची घडीही झालेली आहे. आता आपण मोंढा काढून घेणार आहोत. तो मोंढ्याचे निम्मे करून घ्यायचा आहे आपल्याला, पावणे सहाचे निम्मे घ्यायचा आहे आपल्याला. इथून आपल्याला एक दीड इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आणि इथंही आपण दीड इंच पॉईंट द्यायचा आहे. आता लगेचच आपण फ्रंट साईडचाही मोंढ्याचा सव्वा इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा. आता आपला मोंढा आहे त्या मोंढ्याला तुम्हाला शेप द्यायचा आहे. ते बघा मी ह्या पद्धतीने जो आहे आपला मोंढा हा बॅक साईड मोंढा आहे त्याला आपला शेप देऊन झालेला आहे. आणि लगेचच आपल्याला फ्रंट साईडच्याही मोंढ्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही मोंढे आपले झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर गळा रुंदी घ्यायची आहे. आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच, गळा उंची घेतलेली आहे आपण साडेसहा इंच आणि इथूनही आपल्याला गळा उंची रुंदी अडीचच घ्यायची आहे आणि सरळ रेषा आहे ती आपल्याला मारून घ्यायची अशा पद्धतीने. आणि कटोरी ब्लाऊज असल्यामुळे जो आपल्याला गळा आहे तो गोलच घ्यायचा आहे.
तर आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. योगपट्टीचं माप आपण घेतलेलं आहे अडीच अडीच इंच. संपूर्ण योगपट्टीचं माप आपलं अडीच अडीच इंच आलेलं आहे. सरळ रेष आहे ती आपण मारून घेतली. पाऊण इंचानी आपल्याला ह्या साईडनी बंद बाजूने आपल्याला पाऊण इंचाने योगपट्टी आहे ती वर उचलून घ्यायची. इथून पावणे तीन इंच पॉईंट द्यायचा आणि मग आपल्या योगपट्टीला असा गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा. आता आपल्याला छातीचा पॉईंट कसा काढायचा आहे, तर घडी कितीची आहे आपली साडे अकरा इंचाची. साडे अकरा इंचाचे आपल्याला निम्मे घ्यायचे आहे. तर साडे अकराचे निम्मे, अकराचे निम्मे साडेपाच आणि ते अर्धा इंच म्हणजे पावणे सहा इंच. अशा पद्धतीने जे आहे आपलं गणित आहे ते आपण खूप सोपी सोपं आहे आपलं टेपवरचं गणित. इथून अडीच इंच आणि आपण गळ्यापासून जे मोजलेलं आहे ते दीड इंच, दीड इंचापासून बरोबर आपल्या कटोरीला जो आहे तो आपल्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपली मार्किंग आहे जी ड्राफ्टिंग आहे ती झालेली आहे. तर आता आपल्याला योगपट्टीमध्ये वाढवायचं आहे का क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचं आहे का कटोरीमध्ये वाढवायचं आहे, तर मी जे आहे ते योगपट्टीमध्येच वाढवून घेतलेलं आहे. पाऊण इंचाने आपल्याला आपली योगपट्टी आहे ती वाढवून घ्यायची आहे. तर चला आता आपण एक पाव इंचाने शोल्डर डन करून घेऊ आणि मग आपल्या पेपरची आपण संपूर्ण कटिंग जी आहे ती करून घेणार आहोत.
संपूर्ण आपली पेपर कटिंग झालेली आहे. तर आपण एक इंच जे एक्स्ट्रा घेतलेलं होतं पे आपल्या पेपरमध्ये ते आपल्याला बॅक साईडचं आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. त्याआधी आपण एक इंच मोजून घेतलं. इथून आपल्याला आपला गळा आहे चार इंच, आपल्याला अर्धा इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. गळा रुंदी घेतलेली आहे मी अडीच इंच, वरतूनही आपण अडीच इंचच घेणार आहोत. सरळ रेष मारून घ्यायची. जो काही तुमचा गळा आहे, जो तुमचा गळा तुम्हाला घ्यायचा आहे, तर मी जो हा गळा आहे तो मटका गळा घेतलेला आहे. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार असतो गळ्याचं माप, म्हणजे गळ्याची डिझाईन. तर अशा पद्धतीने हा गळा झाला. आता बॅकसाईडचे टक्स आहेत ते साडेचार इंच आडवे आणि उभेही साडेचार किंवा पावणे पाच इंच तुम्ही घेऊन अर्धा इंचावरून टक्स पॉईंट आहे ते देऊन घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपला बॅक साईडही पार्ट झालेला आहे. आता आपण ह्याची संपूर्ण जी कटिंग आहे ती एक इंच जे एक्स्ट्रा आहे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. तर आता चला, बॅक साईड झाला, फ्रंट योगपट्टी झाली, क्रॉसपट्टीही झाली. आता आपल्याला कटोरी तयार करायची आहे. तर कटोरीची आहे तीशीच आपल्याला ड्राफ्टिंग आहे ती करून घ्यायची आहे. इथून जे आहे वरतून पाव पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मी. पावणे दोन इंचानी इथून पावणे दोन इंच वाढून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याही कडेने आपल्याला पावणे दोन इंच वाढवायचं आहे. संपूर्ण आपली कटोरी साडेनऊ इंच भरती का ते पण आपण संपूर्ण मोजून घ्यायचे आहे. तर साडेनऊचे बरोबर आपल्याला निम्मे करायचं आहे. तर बरोबर आपलं सव्वा तर बरोबर आपलं पावणे पाच इंच भरलेलं आहे. उभा टक्स आहे वरतून आपल्याला एक इंच आणि खालतीचे आहे आपला दीड इंच. संपूर्ण टक्स आहे तो आपला अडीच इंचाचा. आणि अशा पद्धतीने आपण पावणे दोन ते अडीच असा जॉईंट करून घ्यायचा. इथूनही आपल्याला ह्या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. आता आपण जो आपला जो पेपर खूप मोठा असल्यामुळे आपल्याला फिरवता येत नाही आहे, आपण त्याच्या आधी कटिंग करून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या कटोरीला जो आहे शेप आहे तो हलक्या हाताने गोल शेप आहे तो देत चालायचा आहे ह्या पद्धतीने. इथून पण आपण एक तिरकी रेष मारून घेतली. ही झालेली आहे आपली अडोतीस साईज कटोरी ब्लाऊज जी आहे संपूर्ण पेपर कटिंग आहे ती झालेली आहे. आता आपण आपली कटोरी जी आहे ती व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. तर कटोरीचा टक्सही आपल्याला किती आणि कसा घ्यायचा आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे.
तर कटोरीचा टक्स आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आधी कटोरी आपली फोल्ड करून घेतली आपण. कटोरीचा टक्स आहे तो आपण घेत घेणार आहोत उभा अडीच इंच आणि आडवा जो आहे तो आहे आपला दीड इंच. अशा पद्धतीने आपल्या कटोरीचा संपूर्ण टक्स आहे तो आलेला आहे. तर बघू शकता आपली कटोरी जी आहे ती पफ आहे आपल्या कटोरीचा पण एकदम व्यवस्थित आलेला आहे. आणि हा जो आहे संपूर्ण आपला पेपर कटिंग आहे ती संपूर्ण आपली झालेली आहे. तर ही जी अडतीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या ताईंसाठी कटिंग दाखवलेली आहे त्या ताईंनी नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.